गहूचं दळण केलं तर आता इथं हर्षद पप्पा का
अंडे अंडा करी करायला.
अंडा करी का आज लगी?
अंडा करी खायची आज.
बापरे, अवघड आहे तुमचं. चिकन बिर्याणी, चिकन रसा. तर एवढं दळण होतं गव्हाचं, राशनचेच होते ते, काय गावरान होते. इतकी घाण निघली ना त्याच्यात. ते बघा काही त्या तिथं पण टाकलेली आहे मी चपलाजवळ काही इथं. तर भरपूर अशी घाण होती. तुम्हाला माहिती आहे का मी किती वाजेपासून करत होते दळण? हो, किती वाजल्यापासून करू लागले दळण?
दळण राशनचं गाव दळण टाइम लागतो.
लय घाण निघली इतके. किती आहे सगळे मिळून गहू?
तीन चार तीन तीन धडे असेल, चार.
तीन तीन धडे आणि 15 किलो. तर मला सकाळचे 1 वाजल्यापासून करत होते मी, तर आता 6 वाजले, 5:45. इतका वेळ गेला आहे. चुलीवर करायची भाजी भाकरी.
अहो, चुलीवर करणं मस्त साहेब.
आवरून घेते तिथे मी, आवरून घेते. हे बघा, इथं असं पसारा पडलेला आहे. आणि दीदी TV बघते. हां हां.
गरम मसाला.
कुठे गरम मसाला होता ना? हो, इकडे एक मिनटं, मला टाकूस तर पकडा.
काय टाकू सर?
गोणी टोपलं पकडा ना. आपल्याला एक चुली आणा बरं रेडीमेड सिमेंटाची. हे कसं आहे, इटाना तवा खालीवर होतोय. पकडू लाका. ते बंद कर दीदी ना, ते बंद कर.
नेऊन ठेवू का गिरणी?
नका नका, आता गावरून टाकू ना दोन्ही मिक्स. हो.
आवरे मोबाईल उचल.
ते मोबाईल फोडा दादू ना. हे पहा, दादू ना काय कुठाने करून ठेवले घरी.
काय घातला दादून त्याला? काय करत त्याला हे करायचे?
कट क्रश पडला त्याला आता. ग्लासला आहे का कशाला काय माहिती आता.
दादूला कर दाद्या, काय घेतलं फोन?
तर दादाने
मग तुम्हाला गरजच नाही ना हो. फोन कट होता, डबल लावतो तर माणसाला फोन कट झाला तिथं.
दादानं फोन करून टाकलाय. कसं काम करून ठेवते.
कट झाला तर गहू झाला, डबल लावतो माणूस फोन. बॅलन्स आहे आज थोडी फोन लावली.
हर्षबाई, तेवढं झटकल घे इकडं. अहो, तेवढं नेऊन ठेवा ना कोणी.
सरक.
बाथरूम पाहिजे पुरा चकाचक आहे. तुला दाखवू, चाल.
साफसफाई केली.
हा, माग चाल चाल. हो मम्मी.
हर्षिन केली साफसफाई, पण तिचं लय ऐकून घेणे आज मला. वा वा वा, एकदम स्वच्छ केलं तिनं. मोठा ते पुसून काढा.
इकडे बा ना, इकडे बा.
ते हर्षबाई अशी स्वच्छता.
आता अंड्याची चटणी. आता चुलीवर जवळ बसला आहे, रात्र झाले आहे तर लय
तिकडं पाहून सांग.
लय थंडी आता म्हणून चुलीजवळ बसला आहे जेवण करायला. आणि मम्मी बाजरीच्या भाकरी करू लागली.
गरम गरम दादूला अंड्याच्या चटणीसोबत खायला.
आणि त्या तिकडच्या पोट भाव लागली आणि ती बी अंडे.
आता भाकर पाक कशी टम्म फुगती म्हणा आमची.
आता काय
हा, भाकर कशी टम्म फुगू लागली.
आता मम्मी तिची हवा सोडली, सोड मम्मी तिची हवा.
हवा सोडतच नाही तिची. ए बाई, हवा सोडत
हा ये ये दुबन दुबन दिखताय ना.
तुला प्लेट भाऊ भाकर घ्यायला. मग आता देऊ का गरम?
दे दे, ये दे.
अरे देऊ का थोडी?
आता तुम्हाला दाखवतो, आता दाखवतो तुम्हाला खाऊन.
करणार शौर्य जेवण.
एकदम भारी.
आहे शौर्य.
वा वा. हा लग्न मम्मी भाकर.
मस्त भाकर शकली.
आता दाखवलं.
भाकर. समोर येऊन दाखव. दीदीला टीव्ही, फॅन, फोन काय काय पाहते बाई पोरगी का डोकडी दी दीदी.
तुम्हाला सांगू का?
दीदी.
एक पोरगा गेम खेळत होता, ते डोळे गेले आणि फोन पाहतो.
बापरे, मला हा नको, ठेवून
एक पोरगा फोन पाहतो, गेम खेळत होता, त्याच्यामुळे ते डोळे गेले आहे का मम्मी? त्या बा त्या कोण कोण?
पीठ संपलं.
किती पोळ्या झाल्या भाकर? दोन तीन आहे ना? चार.
इथे माझ्या चुलीवरती बाजरीच्या भाकरी झाल्या. त्यानंतर इथे चपाती करते मी, कारण की बाजरीचं पीठ थोडंसं कमीच होतं. तीन साडे आपले चार बाजरीच्या भाकरी झाल्या होत्या, तर अर्धे दादून खाल्ली, तर 3 3.5 भाकरी आहेत बाजरीच्या. आता हे मुलांसाठी 5-6 चपात्या करून घेते आणि मस्त असा कांदा वगैरे भाजून घेते. कांदा तर मी टाकला आहे चुलीमध्ये भाजायला. चुलीमध्ये कांदा भाजला का भाजी तर खरंच खूप छान आणि मस्त होते. आणि अंधार आहे ना थोडासा, तर तुम्हाला थोडंसं अंधकच दिसत असेल तर थोडंसं इग्नोर करा. आणि चुलीवरचा स्वयंपाक खायला तर खरंच खूप छान आणि स्वादिष्ट लागतो आणि जाळ पण इतका छान मस्त आणि थंडीच्या दिवसात मला तर खूपच छान. तर आता इथे मी कांदा भाजून घेते. चुलीमध्ये भाजून घेतला होता पण स्किप झाला व्हिडिओ, तर टाकता वेळेस भाजेल ना तर मी तरी ते आता कांदा वगैरे भाजून घेते. आणि थोडंसं अंधार होत होता, धुपण होत होतं खूपच चुलीमध्ये, तर थोडंसं अंधकच दिसत असेल तुम्हाला. तर आता इथे मी मुलींना मिरच्या वगैरे आणून दिले होत्या चुलीजवळ. तर आता मी ते भाजून घेते मस्त मिरची, कांदा, बोजवार म्हणजे धने आणि हरभऱ्याची डाळ. तर मुलींना पण बोलत होते का भाजून घेता वेळेस काही विसरलं का, तर मी त्यांना चुलीजवळ जे काहीच मला सामान लागतं ते मी त्यांच्याकडूनच मागून घेत असते. तर मस्त अशी चूल आणि ते छान वाटत होतं, कारण की ना थंडीचे दिवस आहे, तर चुलीजवळ स्वयंपाक करायला पण खूपच छान वाटतं. आणि त्यातल्या त्यात एक म्हणजेच चुलीवरचं जेवण खूपच छान आणि चवदार लागतं. तर आता इथे मी धने वगैरे भाजून घेते. तर चला मग आता माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्कीच करा. तर आता इथे माझा शूट माझा दादू करत होता.
तर आता इथे मी बजर वगैरे भाजून घेते. आणि इतकी धावपळ चालू आहे ना, मुलांचे गॅदरिंग आहे शाळेमध्ये 26 जानेवारीची, तर त्यांचं चालूच आहे. तर आता इथे दीदीने टॉर्च चालू केला होता मोबाईलचा शूट करता वेळेस, कारण की दीदीला छान मस्त शूट करता येतं ते जे करून हर्षुला आणि दादूला येत नाही. तर आता मी इथे हरभऱ्याची डाळ भाजून घेते. आता घेतली मिरची, धने, कांदा भाजून घेतला, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली, वाळेल कोथिंबीर टाकली. इथे लसण आपलं अद्रकचे तुकडे घेतले 2-3, नंतर टमाटे घेतले. आता मी बारीक करून घेते पेस्ट. बघा आता इथे अंड्याचा आकार कसा झालेला आहे. तर हे असं का झालं आहे तर काही कळणार नाही. तर हे बघा पहिलेच वेळ झालेलं आहे असं.
काय मम्मी?
आवडले तर हे बघा असं झालेलं आहे.
आणि कपडे शोधते.
संत.
वाटेड जायचं
बाई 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 बाई. किती उडतंय. त्याच्या आतमध्ये मसाला जायला. हा, आत नको वाढू, आत नको. दूर दूर जैसे दूर. काल दिवसच्या घरी अंड्याची भाजी होती, आज आपल्या घरी आहे. मम्मी, त्याला वाफ लागेल तर ते जाम होरायला लागल.
व्हिडिओ एका साईडला गेला का तिकडे?
वाव, किती मस्त दिसतंय. भाज्यांची
मी मिरची पावडर, प्रवीण पावडर, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. अंदाज. बंद करून चालू कर बघा. तेल सुटेपर्यंत असा मसाला तळून घ्यायचा. ए भांडण हे ना करू रे पोरं.
भागात कशाला घेतलं तुम्ही?
भागाचं नाही, मग मॅडम उद्या घालून ये. काय परवा तर 26 जानेवारी आहे, मग उद्या कसं घालून?
मग कोण नाही म्हणलं का? आता मला माहिती आहे का? आता त्यांना माहिती आहे मॅडमला.
मॅडमला पाहायचं आम्ही कसं दिसतं, चांगलं आहे का नाही म्हणून कपडे. मी तर दाखवायलाच नाही म्हणे, माझी मम्मी नाही म्हणली मॅडम घालण्याला.
काय मग ना? तर चला आता इथे अंडे टाकून देते. कलर चांगला आला का अंडे तिथे?
लोक म्हणसे शिजवतोस एकदा किती शिज भाजी का टाकतोस एकदा किती.
कसं
आता आमच्या मम्मीने टाकली मस्त अशी अंड्याची भाजी आणि तिला मस्त कढी का.
दर बाई आहे पण झाले का काढे आलेली आहे. खूप अंधार झालाय, त्याच्यामुळे तुम्हाला काही व्यवस्थित येत नसन. तर हे बघा अंधार झालेला आहे. आणि हर्षाने दादू धिंगाणा करते,
कबड्डी खेळू लागलो.
कबड्डी खेळू लागले का दोघं बहीण भाऊ. कोण जिंकतो आणि कोण हारतो. तर
नाही बा, मी कशी माझ्या करतो लगेच.
हर्षू दादू लगेच दिसते. तरी ते मस्त आता अंड्याची भाजी केली मी, मस्त एकदम मस्त झणझणीत झाली. कोणाला कोणाला भुका लागेल आता पटापट सांगा.
सकाळ भुका लागल्या आता.
तर चला मग आता मस्त अंड्याची भाजी, चपाती, बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे. बघा आणि अंड्याची भाजी बघा कशी केली तर
बाजरी भाकरी पाहू दे.
बाजूच्या दोन आहे.
अरे बाबा, अंड्याची भाजी लय भारी झाली.
व्यवस्थित
हॉटेलपेक्षा बी भारी वाटलं मला त्याला.
हॉटेलचं काय होतं.
बाजरी भाकर पाहू दिदी, बाजरी भाकर कशी आहे? खोल त्याला. अरे बा, बाजरीची भाकर
हर्षू चाल.
बाबा, एकदम भारी झाली अंड्याची भाजी.
मस्त अंड्याची भाजी. दादूला वेगळं द्यायचं, पप्पा द्यायचं.
एकच नंबर आहे अंड्याची.
दादूला तरी हे बघा
दादाला बी तरी काय?
मग
अरे बा,
घ्या भाकर. दीदी तुला द्यायची का अंड्याची भाजी?
दादू अंड्याची भाजी खाणार. दीदीला
मला बी अंडे.
हर्षूबाई चाल. हां, बरं बरं, दमा दमा.
मस्त अंड्याची भाजी केली. आता हर्षूचे पप्पा सांगतील कशी झाली तर भाजी.
हे लिंबू देऊ का लिंबू?
एक लिंबू पाहिला म्या.
दादू खाऊन पाय कशी झाली हो.
एक लिंबू पाहिला.
हां बरं ना.
भारी झाली भाजी. जबरदस्त लिंबू.
तर चला मग मी पण केलं ताट, दादूला दिलं,
पाय लिंबू
काय म्हणले?
दीदीला दिलं. आता राहिली आपली हर्षूबाई. काय कसं आपल्याचं आहे?
लिंबू होता.
टमाटर लयच आवडतो तुम्हाला.
टमाटर खाल्लं ना.